नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझा भाऊ या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. माझ्या भावाचे नाव रोहित आहे. तो माझा मोठा भाऊ आहे. तो महाविद्यालयामध्ये शिकत आहे. गणित हा त्याचा आवडता विषय आहे. त्याला भविष्यात अभियंता व्हायचे आहे. त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडते. माझा भाऊ मला अभ्यासात मदत करतो. तो खूप मनमिळाऊ आहे. तो ज्येष्ठांचा आदर करतो. माझ्या भावाचे माझ्यावर खूप प्रेम आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.